नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अगदी कुरकुरीत आणि वेगवेगळ्या चवींनी भरलेला मस्त असा चटपटीत मिरची वडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. तर विशेष म्हणजे आपण यामध्ये एक बटाट्याचं सारण स्टफ करणार आहोत. तर खूप चटपटीत असा हा बटा मिरची वडा तयार होतो, चवीला अप्रतिम लागतो आणि एकदा नक्की करून बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर त्यासाठी इथे मी अशी लांबट मिरची घेतलेली आहे, ज्याची चव थोडीफार ढोबळी मिरचीसारखी असते. तर कुठेही तुम्हाला या मिरच्या अगदी सहज मिळतील. तर सव्वाशे ग्रॅम इथे मी या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत मिरच्या. त्यानंतर एक छोटंसं वाटण करूयात. तर त्यासाठी इथे मी एक चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचे जिरं घालायचे आहेत, त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अगदी एक छोटा चमचा आलं लसूणची पेस्ट यात टाकून घ्यायची आहे. आणि आपल्याला याचं एक ओबडधोबड असं वाटण बनवायचं आहे. तर झाकण लावून एक ओबडधोबड फिरवून घेऊयात त्याला, पूर्ण बारीक फिरवायचं नाही आहे. आता इथे एक भांडं घेतलेलं आहे, यात एक चमचा तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. यात मोहरी टाकली आहे, मोहरी चांगली तडतडली की जिरं टाकायचं आहे. आणि हा जो मसाला आपण बनवला होता आता धने जिरेचा, तर तो बघू शकता असं ओबडधोबड मी याला फिरवून घेतलेलं आहे. तर तो मसाला आता आपल्याला या तेलात टाकायचा आहे आणि अगदी स्लो फ्लेमवर हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा अर्ध्या मिनिटासाठी. मसाला परततोय तोपर्यंत आपण यात बाकीचे पावडर मसाले टाकूयात. तर इथं पाव चमचा हळद टाकलेली आहे, अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आहे, ज्यामुळे खूप छान चटपटीत टेस्ट येते. अर्धा चमचा धने पावडर टाकलेली आहे, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची आहे. त्यानंतर एक चमचा इथे लाल तिखट टाकते आहे. खूप तिखट करायचं नाही आहे हे हा मसाला आपल्याला, त्यामुळे एक छोटा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि इथे रेडीमेड गरम मसाला टाकते आहे, अर्धा छोटा चमचा रेडीमेड गरम मसाला पावडर टाकायचा आहे. आणि व्यवस्थित हे मसाले पण आता आपल्याला यात परतून घ्यायचे आहेत. व्यवस्थित परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा कसुरी मेथी टाकलेली आहे आणि हेही व्यवस्थित परतून घेऊयात. मसाला तयार झालेला आहे. आता इथं बटाटा मी सहा ते सात मध्यम आकाराचे बटाटे उकडून सालं काढून मॅश करून घेते. बटाटा मॅश झाला की यात कोथिंबीर चिरू. आता जो मसाला आपण बनवला होता तो मसाला यात बटाट्यात काढून घेतलेला आहे आणि एक छोट्या आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो कांदाही टाकून घेऊयात आणि व्यवस्थित हे मिक्स करून घेऊयात. म्हणजे इथं आपला अगदी मस्त चटपटीत असा बटाट्याचा मसाला तयार आहे, जो आपण मिरचीमध्ये स्टफ करणार आहोत, ज्यामुळे मिरची वड्याची जी चव आहे ना ती अप्रतिम येते. आता मिरची घेऊयात आणि त्याला मधनं असं कट करून घ्यायचं आहे, कारण यातल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर बिया आपल्याला काढून घ्यायच्यात, कारण मिरची आधीच तिखट असते आणि ती त्या बियांमुळेच तिखट लागते आपल्याला. त्यामुळे चमच्याच्या सहाय्याने या पद्धतीने मी सगळ्या बिया काढून घेते. तर सगळ्या मिरच्यांमधलं आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर मिरची न काढता पण तुम्ही यात सारण भरू शकता. ठीक आहे, पण मी मिरचीतल्या बिया काढून घेतलेल्या आहेत सगळ्या. आता यात सारण भरूयात. जे बटाट्याचा आपण मस्त मसाला बनवला होता तो मी भरून घेते. यात भरपूर असा भरून घ्यायचा आहे, अगदी छान असा. तर इथं याच पद्धतीने मी सगळ्या मिरच्यांमध्ये हा जो मसाला आहे ना तो भरून घेते. तर इथं सगळ्या मिरच्या आपल्या तयार झालेल्या आहेत. आता याचं जे वरचं बेसनचं आवरण जे कोटिंग असतं ना तर ते पाहूयात, कारण एका मिरची भजीसाठी त्याचं वरचं आवरण कोटिंग ते पण खूप महत्त्वाचं आहे. दीड वाटी बेसन चांगलं चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक मोठा चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे, ज्यामुळे खूप छान कुरकुरीत हे वडे तयार होतात. आता या चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा ओवा टाकायचा आहे. तर बेसनचा कुठलाही पदार्थ बनवत असाल ना भजीचा, तर त्यामध्ये आपल्याला ओवा जरूर वापरायचा आहे, कारण त्यामुळे आपल्याला बाधत नाही किंवा पोट दुखत नाही. आता यात लागेल तसं पाणी टाकायचं आहे आणि याचं घट्ट असं पीठ तयार करायचं आहे, बॅटर बनवायचं आहे. नेहमी आपण बटाटा भजी बनवतो किंवा बटाटा वडा बनवतो, तर त्यासाठी जसं बॅटर बनवतो त्यापेक्षा आपल्याला हे थोडं घट्ट ठेवायचं आहे, कारण मिरची भजीसाठी थोडंसं घट्ट असं बॅटर असतं. तर हे खूप घट्ट वाटतं आहे, त्यामुळे मी अजून यात थोडंसं पाणी टाकते आहे. तर नंतर ना ज्यावेळेस आपण पाणी टाकतो तर त्यावेळेस अगदी एक एक दोन दोन चमचे पाणी टाकायचं किंवा अंदाज घेत पाणी टाकायचं आहे. खूप पाणी जर का पडलं तर बॅटर जे आहे ना ते पातळ होतं, जे व्यवस्थित मिरचीला कोट करणार नाही. त्यामुळे आपल्याला अगदी अंदाज घेत थोडं थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्याला व्यवस्थित अगदी फेटून घ्यायचं आहे छान असं, जेणेकरून त्यातल्या गुठळ्या पण निघून जातील आणि बॅटर पण आहे ना किंवा पीठ पण अगदी हलकं तयार होतं. तर हे व्यवस्थित मी मस्त असं रिबन कन्सिस्टन्सीचं करून घेतलेलं आहे, म्हणजे खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे, बऱ्यापैकी घट्ट ठेवलेलं आहे. आता यात अगदी चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे आणि एकाच डायरेक्शनने आपल्याला हे व्यवस्थित फिरवून घ्यायचं आहे. आता भजी बनवायला सुरुवात करूयात. तर सोडा आपल्याला जेव्हा आपण भजी बनवणार आहोत ना तर त्याच वेळेस टाकायचं आहे, आधीच टाकून मग बॅटर ठेवायचं नाही आहे. त्यामुळे आपल्याला जेव्हा तुम्ही भजी बनवणार असाल ना तर त्याच वेळेस त्यात सोडा टाकायचा आहे, म्हणजे भजी अगदी छान तयार होतात आणि टम्म फुगतात. व्यवस्थित मिरची कोट करून घेतलेली आहे पिठामध्ये आणि आपण ती तळून घेऊयात. पुन्हा एकदा दाखवते, व्यवस्थित कोट करून घ्यायचा या पद्धतीने आणि तेलामध्ये हा वडा सोडून द्यायचा आपल्याला. तर दुसरा पण मी तुम्हाला याच पद्धतीने दाखवते. तर व्यवस्थित जी मिरची आहे ना भरलेली ती पिठात चांगली घोळवून घ्यायची आणि तेलामध्ये सोडून द्यायचं आहे. तर तेल आपल्याला बऱ्यापैकी थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण मिरची जी वडा मिरची वडा बनवतो आहे तर तो साईजला मिरची पण मोठी असते, त्यामुळे कढई पण थोडी मोठी घ्यायची आहे आणि त्यात तेलही भरपूर टाकायचं आहे. आणि आपल्याला दोन्ही बाजूने मीडियम फ्लेमवर छान असा हा वडा तळून घ्यायचा आहे, जो खूप छान लागतो. काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही हा वडा नक्की करू शकता. चवीला अप्रतिम लागतो, कारण यात आपण बटाट्याचं जे चटपटीत असं सारण भरलेलं आहे ना, त्यामुळे या वड्याची जी चव आहे ना ती अगदी नेक्स्ट लेवलला जाते. तर बटाटा भजी किंवा बटाटा वडा हे आपण नेहमीच खातो, पण या पद्धतीने एकदा हा मिरची वडा करून बघा, खूप मस्त लागतो, अप्रतिम होतो. तर व्यवस्थित बाजू पलटून पलटून आपल्याला हा वडा जो आहे ना तो छान असा तळून घ्यायचा आहे आणि मस्त तळलेला वडा काढायचा आहे, व्यवस्थित तेल निथळून काढायचा आहे. मी तुम्हाला एक वडा कट देखील करून दाखवणार आहे. तर इथं वडा घेतलेला आहे, मस्त तळलेला आहे आणि तो कट करून बघूयात. माझ्याकडे थोडी शार्प नाईफ नव्हती त्यामुळे तो व्यवस्थित कट झालेला नाही आहे, पण हरकत नाही, खूप छान चव झालेली आहे. नक्की करून बघा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या.